कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा हरे रामा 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 हरे हरे. आई आई ये आई, अहो आई, काय बाबा मंदिर जसं की सुनू सुनू होऊन गेलं होतं. काय सुंजाल मी बळबळ करते ना, माझा कसा दनदन दनदन हे राहतं. आई श्रीहरी, ए श्रीहरी श्रीहरी श्रीमद नारायणा, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण भगवान. आई तुम्ही राधा राणी आहे, जगन्माता आहे आई, विश्वंभरम आहे माझ्यासाठी आई, करुणाचा सागर आहे.